मित्रांनो, शनिवारी आपण पुण्याच्या गणपतींचे दर्शन घ्यायला गेलो आणि सर्वात आधी आपण दगडूशेठ हलवाईंचं दर्शन घेतलं, त्याची व्हिडिओ आपण टाकली आहे. त्यानंतर आपण वळालो ते म्हणजे कसबा गणपतीकडे. येथे श्री संत तुकारामांचे अकरावे वंशज देखील आपल्याला पाहायला मिळाले, त्यांचे दर्शन झाले. पुढे आपण वळालो ते म्हणजे मानाच्या दुसऱ्या गणपतीकडे, ते म्हणजे तांबडी जोगेश्वरी गणपती. पुण्यामध्ये अत्यंत जास्त महत्त्वपूर्ण हे पाच गणपती मानले जातात. पुढे आपण वळालो ते म्हणजे गुरुजी तालीम मंडळाच्या गणपतीकडे. हा गणपती हिंदू व मुस्लिम बंधूंचा एकत्रीकरणाचं प्रतीक आहे असं मानलं जातं. याच आवारात श्री गणेशाचं खूप सुंदर असं छोटंसं मंदिर देखील आहे. पुढे आपण वळालो ते म्हणजे तुळशीबागेत. इथे श्री क्षेत्र जगन्नाथपुरीचं खूप सुंदर असं स्ट्रक्चर क्रिएट केलं गेलं आहे. जवळपास चौदा फुटांचा हा गणपती अतिशय अद्भुत आणि शोभून दिसतो व सोबतच यांचं आभूषण जे आहे ते चांदीमध्ये मढलं गेलं आहे. या श्री गणेशांचे दर्शन स्वतः देखील घ्या व परिवारासोबत देखील शेअर करा. पुढे आपण वळालो ते म्हणजे केसरीवाड्यामध्ये. श्री लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सवाची सुरुवात केली व याच ठिकाणी मानाचा पाचवा गणपती याचं दर्शन आपण इथे घेऊ शकतो.